नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या वेळेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या पावसाचा जोर वाढतोय. तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा राहील, काही भागात ढगफुटी सदृश पाऊस असून मुसळधार पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर सोबत जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह राहील. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रामध्ये मोठा बदल झाला असून पावसासाठी सध्या स्थितीला वातावरण सक्रिय आहे. तर अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे, या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढल्यामुळे महाराष्ट्राकडे पावसाचा जोर आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर हे वारे थेट कोकण किनारपट्टीला धडकून दक्षिण भारतातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी या परिसरामध्ये सध्या स्थितीला कमी दाबाचे क्षेत्र तीव्र होत आहे आणि या स्थितीचा परिणाम आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा, काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारच्या दरम्यान पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणाकडे जोर कमी राहील. कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तसे रिमझिम पावसाचा जोर देखील जास्त बघायला मिळणार आहे. तर जबरदस्त पावसाचा अंदाज विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस दुपारनंतर बघायला मिळणार आहे. कोलकाता, धनबादला मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोरबा, रायपूरला हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणाकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, पारसेम, अलोणा, वेंगुर्ला, महापण, कुडल या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर, बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी तसेच आसपासचा परिसर, रामणघागरा मध्यम हलक्या पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईपकासल, कणकवली, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर मध्यम स्वरूपात राहील. संगमेश्वर, माखंजन तसेच कोयना पटण, शिरशिंगे, लोटे, चिपळूण, उसोटोपोट, खेड, चाकदेव, धागाव, दाभोल तसेच गुहागर या भागात मुसळधार पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज पंढरपूर, मौद बुद्रुक, खर्डी, पिलवी या भागात दुपारच्या दरम्यान राहील. वेलापूर, अकलूज, बेंबले, टेंभुर्णी, शेतपल तसेच कुरुळवाडी, वांगी, केरन इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिगवन, केटोर, बेगोंडोर, खोंडे सेल्सिअस, करमाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुरुळवाडी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे मध्यम पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. कोकण विभागातील रायगडच्या भागामध्ये अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाही हलका मध्यम राहील. मुंबई, नवी मुंबई, नरेलला हलका मध्यम पाऊस राहील. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार हलक्या पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे गोडमाल, वाडा, कुडण, परळी, मानोर तसेच कासाक्रोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, पालघर, वनेगाव या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि तसे घाटमाथ्याकडे जोर कमीच राहील. नाशिककडे संततधार बघायला मिळणार आहे. निफाड, लासलगाव, पाटोदा, सिन्नर, नांदूर शिंगोटे, संगमनेर, अकोला, अहिल्यानगरचा काही परिसर तसेच अहिल्यानगरच्याही भागामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि जळगाव धुळेकडे जोर कमी राहील. नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. जसे नवापूर, निमशेवडी, चिंचवे, साक्री, ब्याड, पिंपळनेर, चोरवड न तसेच पाणीगाव, टिटाणे, विसरवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी रिमझिम पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे हलका मध्यम पाऊस राहील. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमीच राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मध्यम स्वरूपात मेहकर, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव या भागात राहील आणि अकोट, तेल्हारा, जळगाव जमत मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, चांदूर आणि आर्वी, मोझारी, तळेगाव, आष्टी, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तसेच रात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जबरदस्त राहील? तर जोरदार पावसाची शक्यताही दक्षिण कोकणातील काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जोर जास्त राहील, जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानाकोंबी, अंजनेम या भागात राहील. वास्कोदगामा, पणजी, पारसेम, औरस पिंगळा, मापन, कुडल या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ इकडे मध्यम स्वरूपात राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरमा, मुलगुण, हेडवी, गुहागर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखजन, कोयनापटण, अरळ, आरवडे, मार्गतांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. दापोली, पाचपांडरी, कलसीत, मंदनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे सातारा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोर कमीच बघायला मिळणार आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा इकडे ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे, रात्रीच्या दरम्यान राहील. तसे पुणे, अहिल्यानगरच्या भागात जोर कमीच राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडाष्टी, भगूर, पातर्डी, राहुरी, देवळी, प्रवरा, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात रात्रीच्या दरम्यान मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, शिरूर, कोपोली, कामशेतला मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उल्हासनगर, नरेल मध्यम स्वरूपात राहील. शहापूर, वाडा, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, पालघर हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. रात्रीच्या दरम्यान नाशिक जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. नाशिक, ओझर, निफाड, नागपूर, देवळी हलका पाऊस राहील आणि जोपूल, वणी, डोडंबे, चांदवड मध्यम स्वरूपात राहील. देवळा, कळवण, ओझरलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच सौदाणे, मालगाव, नांद्राणे, चाळीसगाव, मेहुंबे, आरवी, बोकरूट, धुळे जिल्ह्याचा काही परिसर, निमशोडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे, अंजंग, कापडणे तसेच चिमठाणे, नांद्राणी, घोडी, इसाली, सत्रसेन, बालवाडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड हलका पाऊस राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही जोर जास्त राहील. चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, नांदगाव मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. फुलंब्री, श्री छत्रपती संभाजीनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे हलका मध्यम राहील. बीड, लातूरलाही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून धाराशिवच्याही भागामध्ये जोर कमीच राहील. मात्र लातूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. रेणापूर, लातूर, श्रंतपाल, लातूर रोड, वणजुक, उदगीर, मोरकी, जळकोट, मुखेड, देगलूर तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, लोहा बुजुर्ग, कंधारला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, रात्रीच्या दरम्यान राहील.
तसे चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा, हिंगणघाट, तुळजापूर आणि तसेच धोतीवाडा, कोडाली, काटोल, कर्जना जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमीच बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या सुरुवातीला पावसाचा अंदाज हा जबरदस्त हा श्री छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाची स्थिती ही धाकेपाल, पैठण, भगूर, पाथर्डी, अहिल्यानगरचा काही परिसर, श्रीरामपूर, तालुकाबन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबड, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, तसेच सिल्लोड, चिखली, बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्याचा काही परिसर, खामगाव, शेवगाव, अकोला, अकोला जिल्ह्याचा परिसर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे वडगाव, पाचोरा, पाऊर, जामनेर आणि तसेच अमळनेर, एरंडोल, जळगाव, भुसावळ तुफान पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, शिरपूर तसेच शहादा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या सुरुवातीला बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला आणि हिंगोली, वाशिमलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या सुरुवातीला राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईपर्यंतही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगर, नाशिकचा परिसर ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.